नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आम्ही आलोय डोंबिवलीला नंदेकडे, म्हणजे आमच्या दीदीकडे. आम्ही दीदी बोलतो. तर इथे चालले मुलांची मस्ती. छोटी दोन मुलं, माझी दोन मुलं आणि दीदीची दोन मुलं, तर चौघे मिळून खूप मस्ती करतायत. आणि सुट्टी पण होती त्यामुळे आलेलो. तर आता आमचं चाललंय इथे मुलींची मस्ती चालू आहे आणि आमचं इकडे संडे स्पेशल चाललंय काय बनवायचं ते. तर इथे वाटण वगैरे मी भाजून घेतलेलं आहे आणि इकडे मस्तपैकी कलेजी मॅरिनेट करून ठेवलेली आहे, मटन मॅरिनेट करून ठेवलेलं आहे मस्तपैकी आता अर्धा एका तासासाठी. आणि नंतर मस्तपैकी बनवू. आणि ही सोलकडीचं वाटण आहे, तर ते वाटायचं आहे. आणि हे आमचं कोकणी वाटण. आणि इकडे आमच्या छोमिनीचं चालू आहे छोटीचं, तिथे aqarium आहे त्यांच्याकडे. तर ती सारखी त्या aqarium पासून जरा पण हललेली नाही आहे. सारखी तिला फिश बघायला आवडत आहेत, तर सारखी त्या फिशच्याच आजूबाजूला आहे, दिवसभर त्या फिशच्याच बाजूला, तिथून जरा पण हललेली नाही आहे ती. तर तिला फिश खूप आवडतात. आणि नंतर मग फिश बघून झाल्यानंतर मग इथे खेळायला आलेल्या बाहेर गॅलरीमध्ये. हे बघा, यांचं इथे खेळणी चालू आहे आणि यांची गॅलरी पण खूप मस्त आहे. आणि आजूबाजूला पण म्हणजे एकदम मोकळं आहे, असं एकदम गच्च वगैरे नाही आहे, एकदम मोकळं मोकळं आहे, खूप मस्त. तर एक पार्टनर भेटले त्यांच्याच बिल्डिंगमधली, तर इथे चौघांची मस्त खेळणी, डॉक्टर डॉक्टर खेळणं चालू आहे. तर आता जेवण झालंय आमचं बनवून, आता आम्ही जेवणाची तयारी करतोय. आणि मस्तपैकी भाकरी बनवलेल्या तांदळाच्या. तर आमच्या छोट्या मुलीने काय केलं, माझ्या मुलीने सर्व ते त्यातलं पीठ घेतलं आणि सगळं त्या माशांना घातलंय, त्या aqariumमध्ये घातलंय फिशसाठी जेवण म्हणून. तर हे बघा, सगळं पीठ घालते थोडं थोडं करून. आणि त्या फिश पण आवडीने ते पांढरं पीठ दिसल्याबरोबर लगेच धावतात आणि खातात पण. तर पूर्ण त्या aqariumचं पाणीच घाण करून टाकलं, पूर्ण असं वाईट वाईट झालेलं, जरा पण फिश दिसत नव्हते आता त्यामध्ये. आणि नंतर मोठीचं चाललंय इथे. तर त्यांना कसं बाहेर खेळायची सवय असल्यामुळे थोडंसं त्रास होत होता, पण आता चाललेलं. आणि आता इकडे आमचं जेवणी चालू आहे छानपैकी मस्तपैकी. पनवेलची आठवण आलेली मस्त, तिकडे पण आम्ही अशीच मस्त पार्टी केली होती सगळं मिळून. तर मग जेवण वगैरे झालं आणि नंतर आम्ही निघालो. आम्हाला नर्सरीमध्ये जायचं होतं, मला मडकं घ्यायचं होतं थंड पाण्याचं. तर मग नर्सरीमध्ये गेलो, छान छोटंसंच घ्यायचं होतं आणि काय कसं घेतलं मी ते नंतरच दाखवेन. तर हे बघा, इथे खूप मस्त म्हणजे त्यांची हेच होतं, गोडाऊनच होतं पूर्ण मडक्यांचं. आणि तुम्हाला जसं वाटेल तर तसं तुम्ही वेगवेगळ्या शेपमध्ये होते, छान मस्त डेकोरेट केलेले, कलरने पेंट केलेले पण खूप मस्त मस्त होते. आणि झाडं तर खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारची खूप झाडं वगैरे होती. मग नंतर आम्ही एका दुकानात बघितलं, मग तिथून पुढे दुसऱ्या दुकानामध्ये बघायला गेलो, म्हणजे व्हेरायटी बघायची होते, खूप व्हेरायटीमध्ये येतात ते. आणि हे बघा, फुलं पण गुलाबाची कितीशे प्रकार. आणि हे असं वाटते आपल्याला फुलं आहेत ते लाल कलरची, पण ते पान आहेत ॲक्च्युली, ते पानांचा कलर आहे लाल आणि खाली हिरव्या कलरची पानं आहेत, वर लाल कलरची पानं आहेत. आणि छोटी छोटी फुलं, ही गुलाबाची फुलं खूप मस्त असं म्हणजे पूर्ण हिरवगार, इतकं भारी वाटत होतं फिलिंग, खूप मस्त अशी वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या कुंड्या.
तर आम्ही मग घेतलं इथे आणि नंतर आलो घरी. तर इथे मुलांचं चाललंय ज्यूस बनवायचं. तर आमचा ज्यूस बनवणारा बघा एकदम प्रोफेशनली ज्यूस बनवतो. तर तुम्हाला दाखवते तो कसा बनवतोय. आणि तो स्ट्रॉबेरीचा ज्यूस बनवतोय. तर तुम्ही बघा, म्हणजे दोघं मिळून बनवतोय, शाहू आणि आदित्य मिळून दोघे मिळून. आदित्य नाव आहे त्याचं आणि छोट्याचं विहान नाव आहे. आणि माझ्या मुलींचं तर नाव तर तुम्हाला माहितीच आहे. तर बघा त्याने छानपैकी मस्त स्ट्रॉबेरी कट करून घेतल्या आहेत उभ्या स्लाईसमध्ये. आणि ज्युसर पण एकदम भारी आहे, एकदम छोटासाच, चार्जिंगवरचा आहे तो. नंतर साखर घातली आहे त्यामध्ये 3 चमचे आणि नंतर घातलं आहे दूध. तर तुमच्याकडे जे अवेलेबल असेल दूध, म्हणजे विदाऊट गरम केलेलं साधं दूध वापरायचं आहे त्यामध्ये. तर तुम्हाला हवी तेवढी क्वांटिटी तुम्ही वापरू शकता. तर त्याने हवं तेवढं त्या तिघांसाठी बनवणार आहे. छोटी मुलगी झोपली आहे माझी, तर त्या तिघांसाठीच बनवलं आहे. आणि खूप मस्त आहे, मला तर खूप आवडलेला तो ज्यूस मेकर. बघायला हवा आता डीमार्टमध्ये वगैरे गेली तर. आणि कसं ज्यूसने कसं दुधाचं बनलं असल्यामुळे तेवढं दूध, माझ्या मुली तर दूध पित नाही, पण त्या बहाण्याने तरी दूध त्यांच्या पोटामध्ये जाईल. तर हे काही गावाकडचं दूध नाही आहे म्हणा ओरिजिनल, पण तरी पण चालेल थोडंफार गेलं तर. तर आपला ज्यूस तयार झालेला आहे छानपैकी आणि मस्त त्यांनी छोट्या छोट्या ग्लासमध्येच तिघांसाठी घेतलेला आहे. आणि कलर पण छान आलेला आहे. तर हा कसा आपला ओरिजिनल कलर आहे आणि बाहेर कसं ते सिरपचं बनवतात त्यामुळे फूड कलर वगैरे टाकले असतात म्हणून तो लालसर दिसतो. आणि हा कसा ओरिजिनल स्ट्रॉबेरीचा आहे, ज्यूस पण झाला आहे आणि त्यामध्ये मस्तपैकी बारीक बारीक स्लाइस पण उरलेले आहेत. तर पियायला खूप मस्त वाटतं. तर बघूया आता त्यांची रिॲक्शन कशी आहे ती. तर शाहूला तर आमच्या काय कुठलं पण काही पण चालतं. तर इथे बघा ज्यूस टेस्ट चालू आहे, टेस्ट करायचं. मस्त झालंय, छान झालंय ज्यूस. आणि नंतर मग आम्ही संध्याकाळच झालेली, तर मग तयारी वगैरे करून निघालो. दुसऱ्या दिवशी होती शाळा. तर हे आहे डोंबिवली स्टेशन. आणि हे बघा आम्ही आमच्या साहेबांच्या हातामध्ये दिले मडकं. तर मी ते कसलं घेतलेलं ते मी नंतर दाखवेन तुम्हाला. आणि ते पॅक आहे एकदम, म्हणजे आजूबाजूने पूर्ण कपड्याने पॅक करून ठेवलेलं आहे, जेणेकरून फुटायला नको. आमच्याकडे पण बघितले, पण आमच्याकडे थोडेसे महाग होते, तिकडे जरासे स्वस्त वाटले म्हणून तिथून घेतला. आणि कसं फ्रीजचं पाणी पिण्यापेक्षा मला वाटतं माठातलंच बेटर राहील म्हणून. आणि सारख्या मुली फ्रीज उघडून फ्रीजमधलं पाणी पितात, मग फ्रीजच्या पाण्याने पण बरेचसे साईड इफेक्ट होतात, म्हणून मग माडकं घेतलं. आणि इथे आमची आता आम्ही चाललो आहे घरी, तर भेटूया पुढे.